शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. दुष्काळीची आणि अतिवृष्टीची मदत अद्याप नाहीच, अवकाळीने राज्यातील शेतकरी हवालदिल. गरिबांना अर्धी भाकरी का पूर्ण भाकरी खायला मिळेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी. गरिबी हटाव यांच्या केवळ घोषणा, मात्र कधीच हटली नाही. शेततळ्यात पोहताना दोघांचा बुडून अंत, परभणी विद्यापीठ परिसरातील घटना. भूमी अभिलेखाची अत्याधुनिक सुविधा केंद्रे 30 जिल्ह्यात होणार सुरू, नागरिकांचे हेलपाटे वाचणार. एप्रिलपासून उत्तम सुविधा मिळणार. बांबू लागवडीस प्रोत्साहन, टास्क फोर्स गठीत. विम्यासाठी शेतकऱ्यांची जिवंतपणीच अंत्ययात्रा. नांदेड जिल्ह्यातील हदगाव येथे आज शेतकऱ्यांनी अनोखे आंदोलन केले असून गेल्या 1.5 वर्षापासून पाठपुरावा करूनही पीक विम्याची रक्कम मिळत नसल्याने एका जिवंत शेतकऱ्याची अंत्ययात्रा काढून शासनाचा निषेध करण्यात आला. पीक विम्याकडे दुर्लक्ष करू नका, शरद पवार. तुपकर यांचे आंदोलन दडपले. बुलढाणा जिल्ह्यात ठिकठिकाणी शासनाच्या दडपशाहीचा निषेध. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत पुढाऱ्यांना गावबंदी, राजू शेट्टी. सीसीआयची तेलंगणातच 16 लाख कापूस गाठींची खरेदी, महाराष्ट्रात फक्त 1 लाख गाठींना मिळाला हमीभाव. शेतकरी मित्रांनो, आपल्या जिल्ह्यातील ठळक बातम्या या व्हिडिओमध्ये सामील करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या जिल्ह्यातील ठळक बातम्या आम्ही सामील करू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.